रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आपण हे आता एक खत सोडायला चालू आहे आणि आपल्या काही काही मल्टीप्लायर इथं आहे ना, आता भात गोळा करायचे वावरातलं. संध्याकाळी इथं जोडायचे कागद आथरला त्याच्याकरता. तिकडे खाली एक वावर लेवल केले आपण दिवसभर. ते काकडीचा प्लॉट लावायचे आपल्याला. आणि आता हे ना आपल्याला हे खत आता टोमॅटोवर सोडायचे. तर टोमॅटो बी बऱ्यापैकी झाला असं दिसतंय समोर. सकाळची लाईट रात्री एकला लाईट येते आता, त्याच्यामुळं काय झालं सकाळ सकाळी खतं सोडावं लागत. रात्री ते एवढं एक वाजता नाही जमत. तर बघा टमाटे अशी झाली, त्याला द्यायचे आता हे मल्टीप्लायर. आणि डायरेक्ट आपण ऑनलाईन मागवले हे मल्टीप्लायर औषध आहे ते. ह्या एक टमाट्याचा असं प्लॉट आहे, थोडं मागं पुढं झाले, आता काय करणार, त्याला पर्याय नाही आता. आणि हे आपलं जुगाड आहे, बघू शकते हे खतच सोडायचं. आता याच्यात आपण चोवीस चोवीस आणि एरिया टाकलाय या काकडीच्या प्लॉटला, कारण की चोवीस चोवीस एरियानं काय होते, काळूख होते, काळूख येऊन जाते ना वावराला. शेंडा नवीन नवीन शेंडा काढीत आहे. या काकडी आता संपल्यातच जमा आहे, पण काय ते नुसते खतं सोडत राहायचे. या पार पुढे शेंडा पिकत चालत. काय बाजार खत काय भेटला नाही आपल्याला. काकडी चालू झाली, बाजार कमी झाला. शेतकऱ्याचं लय अवघड काम आहे. हे असं जुगाड आहे आपलं. शेतकऱ्यांना सर्व व्हेंचुरीनं काय होते, पाईपलाईन फुटून जाते लोकांच्या. आता माझी स्वतःची पाईपलाईन लिकेज व्हायची व्हेंचुरीमुळे. मी व्हेंचुरी ते हे इथं काढून ठेवले खाली, व्हेंचुरी बी नाही, फिल्टर बी नाही तुला, कारण की पाईपलाईन आहे ना टिकतच नव्हती. कारण की इकडे चॉकअप झाली, नदीचं पाणी राहते शेवाळाचं, इकडं फिल्टर चॉकअप झालं किंवा व्हेंचुरी दाब दिला तर पाईपलाईन जाते फुटून. त्याच्यामुळे आपण हे पंपाच्या साहाय्याने आता जुगाड केला. याला काही नाही, एक टाइम चार्जिंग केला संध्याकाळचा, दोन दिवस जाते.
हे असे खतं भरून घेतले तर बघू शकता. आणि हे इकडून खालून सायपिंग आली आपली. त्या सायपिंगला आपण हे दोन कनेक्टर घेतले दहा रुपयाचे आणि त्याला एक टी जोडला. हां, आणि त्या टीच्या मार्फत डायरेक्ट आपण या काकडीला सायपिंगद्वारे पाणी सोडितो. का नाही वेली पडला का ना. हे टोमॅटोचा प्लॉट सकाळ सकाळी मस्त फ्रेशमध्ये सूर्य निघतो बघा. हे बघू शकता प्रत्येक फेऱ्यात शेंड आहे, मस्त प्रकारे टमाट्याचे सेटिंग आहे. पण काय झालं आता त्याला सुकव्याचं प्रमाण वाढल्यामुळे आता थोडंसं मन विचलित झालं आपलं, कारण की काय पत्ती बी फ्रेश आहे बघू शकता. मच्छर बी मारून गेला बा. हे काय मुंगडे का काय मच्छर तर आहे बा. बघू शकता प्रत्येक पेऱ्यात फुटवा आहेत. हा बी एक शेंड निघाला, आता त्याला फुलकळी पण लागायला सुरुवात झाली. टमाटे मस्त झाले, पण सुकवा नको यायला नाही का, गडबड होती सुक्यामुळं. काय होते शेतकऱ्याची मेहनत वाया जाते, कारण की आज चारशे पाचशे रुपये किलोचं खत आहे आपल्याला. माल बनवायचं आहे तर म्हणल्यावर अवघड खेळ आहे. आणि ह्या इथं बघा हे नंतर लावलेले रोपटे मस्त प्रकारे झालेले. तर काय बाजार भाव बी टिकला पाहिजे आणि आजार पण नाही आला पाहिजे त्याला काही, कारण की हा सुकवा आजार असा आहे की पूर्ण वावराचीच वाट लावून टाकतोय. तर शेतकऱ्याचे लय कठीण काम आहे. आता त्याला संध्याकाळी एक स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला, थ्रिप्स पांढरी माशी काहीतरी घेऊ. थोडं तण बी झालं ते उपटून टाकायला लागलं आता आपल्याला. ते काय हे असं तण झालं, त्याला औषध आणलं आहे, आता मारायचं आहे, पण ते पंपाची चार्जिंग उतरली म्हणून गडबड झाली. आता तर लाईट आली का चार्जिंग करायची, लावून द्यायचं मस्त प्रकारे. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.